उद्योगाला दिली चालना, फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र घडवू चला. उठवा गड्या वेळ आली पुन्हा, सडसडू दे नवी चेतना. गावा शहरात घुमली गर्जना, राष्ट्रवादी पुन्हा. सात हक्काची माझ्या बळीराजाला शरद पवार पुन्हा.
नको तू समजलं ना, येऊ नको तू इकडे, म्हणजे शिवाय दिलं का तुला?
सर्व सोसायटीच्या चेअरमनांना या ठिकाणी विनंती आहे, आपण ज्या ठिकाणी असताना या ठिकाणी भूमिपूजनासाठी या ठिकाणी यायचं आहे.
मला तुझ्या भाषा मला पण येतो रे बाबा. लाईव्ह चालू.
मनस्वी सोसायटीचे चेअरमन आपणास विनंती आहे की आपण या ठिकाणी यायचं आहे. त्याचप्रमाणे टेल्को कॉलनीचे चेअरमन आपणास विनंती आहे की आपण या ठिकाणी यायचं आहे. मल्हार सोसायटीचे चेअरमन या ठिकाणी त्यांना आपणास विनंती आहे की आपण या ठिकाणी यायचं आहे. आलेल्या भागातील सर्व सोसायट्यांच्या चेअरमनांना विनंती आहे की आपण या ठिकाणी येऊन उपस्थित राहायचं आहे.
समोर पाय कॅमेऱ्यामध्ये समोर इथे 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 या कॅमेऱ्यामध्ये समोर.
फंडातून विविध विकास कामे होणार आहे. खऱ्या अर्थानं आपल्याला सांगायचं झालं तर एक दहा वर्षापूर्वीचा कार्यकाळ बघितला तर अतिशय कमी लोकसंख्या असलेला हा भाग, परंतु दहा वर्षानंतर प्रचंड लोकसंख्या परिसरामध्ये वाढली आणि प्रामुख्याने आपणा सर्वांना ट्रॅफिकला सामोरे जावं लागतं. म्हणून काही दिवसापूर्वी आपण आहे या या रस्त्यावरती जर्मन टेक्नॉलॉजीचा रस्ता ताई तीन ते चार वर्षापूर्वी झाला, परंतु अतिशय सुंदर हा रस्ता तीन ते चार वर्षामध्ये एकही खड्डा त्या रस्त्यावरती पडलेला नाही. हाही रस्ता झाल्यानंतर या रस्त्याला किंवा दत्तनगर चौकाला मोकळा श्वास मिळणार आहे. आणि याच पलीकडे आपण वरती गेले तर एकोणचाळीस आणि चाळीस सर्वे नंबरमध्ये विठ्ठल हेरिटेजच्या समोर अठरा मीटरचा रस्ता आहे, तोही रस्ता आपण पंधरा ते वीस दिवसाच्या कालावधीमध्ये चालू करणार आहोत. तर हे पूर्ण रस्ते जर डेव्हलप झाले झाला तरी तो असणारा अंडरपास आहे तो मोठा झाला पाहिजे, परंतु आपल्याला अतिशय जलद रीतीने मला वाटतं की पाचशे पाचशे फ्लॅट सदनिका असलेले मोठे मोठे टाउनशिप त्या ठिकाणी उभे आहेत. पुढे गेल्यानंतर जी रस्त्याच्या मध्यभागी स्मशानभूमी आहे त्या रस्ता आपण ती स्मशानभूमी काढायची आपल्याला आणि तिची पूर्वतयारी आपण जवळजवळ पाच कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून ती स्मशानभूमी आपण सर्वे नंबर पन्नास मध्ये बांधूनही ठेवलेली आहे. परंतु त्याही रस्ता बारा मीटरचा असेल, त्याच्यामध्ये थोड्याशा त्रुटी आहेत, काही एक दोन लोकांनी त्याच्या रस्ता ताब्यात न दिल्यामुळे तो रस्ता करता आला नाही. परंतु याही ठिकाणी आपल्याला स्पीड ब्रेकर करायचं तर आपण आपल्या प्रयत्नातून करूयात. या परिसरामध्ये काम करत असताना खरं तर या परिसरातील सर्व नागरिक बंधुबांचा अतिशय चांगला मोठा प्रतिसाद मिळतो, सहकार्य लाभतं. वेळोवेळी आपण सूचना करता, त्यामुळे त्याच्यावरती आपल्याला वेळेतच मान मात करता येते. या भागाचा असणारा पाण्याचा प्रश्न आता बऱ्याच प्रमाणामध्ये सुटलेला आहे, परंतु काही कालावधीमध्ये आपल्या पाण्याच्या ज्या तुम्ही ताईंनी भूमिपूजन केलं होतं त्या टाक्याही पंचेचाळीस पंचेचाळीस लाख लिटरच्या दोन्ही टाक्या पूर्ण तो बांधून झालेले आहे, त्याचा अगदी नव्वद टक्के काम झालेलं आहे. त्याच्या पाण्याची कनेक्टिव्हिटी राहिलेली, त्या जर टाक्या झाल्या तर आपल्या मला.
आणि आता येत्या काही दिवसामध्ये असे डीपी रस्ते असतील ते आपल्याला पुन्हा करायचे आहेत. बोलण्यासारख्या खूप काही गोष्टी आपण खूप वेळ झालं, तास दीड तास झालं या ठिकाणी थांबून या कार्यक्रमाची बहुसंख्येने उपस्थित राहिला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो या ठिकाणी. आणि यानंतर ताईंना विनंती करतो की आपण आपले विचार या ठिकाणी मांडावे.
सुधीर बाबू तुम आगे बढ़ो.
नमस्कार. सुरुवातीलाच आपल्याला नवीन वर्षाच्या मनापासून शुभेच्छा देते. आज सावित्रीबाई फुलेंची जयंती आहे. आपल्या सगळ्या महिलांसाठी हा एक खूप महत्वाचा दिवस आहे. ज्या माऊलीमुळे आपल्याला शिकायची संधी मिळाली त्या माऊलीची आठवण करून तिला आदरांजली, श्रद्धांजली सगळे मिळून अर्पण करूया. आणि सुधीर भाऊ आणि स्मिताताईंनी त्यांच्या प्रयत्नातून ह्या संपूर्ण भागामध्ये एक गोष्टीची नोंद आपण घेतली पाहिजे की ना सुधीर भाऊ नगरसेवक आहेत ना स्मिताताई नगरसेवक. किती दोन वर्ष झाली, अडीच तीन पूर्ण झाली ह्या फेबमध्ये. ह्या फेब्रुवारीमध्ये तीन वर्ष पूर्ण होतील, तीन वर्ष पूर्ण होतील की ते नगरसेवक नाहीयेत. पण ते नगरसेवक नसले तरी नगरसेवक असल्यासारखं दोघंही नवरा बायको काम करतात. त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजव्या. एक जबाबदारी म्हणून कुठलंही पद नसताना एवढी धावपळ दोघं करतात. खरंच कितीही कौतुक केलं तरी कमीच आहे. तीन वर्ष झाली आपल्या भागात कुठलंही इलेक्शन झालेलं नाहीये. पहिली मागणी आपण, कारण का ह्या सरकारला एवढं मोठं मॅन्डेट मिळालंय, म्हणजे टू टू थर्ड पेक्षा जास्त मेजॉरिटी या सरकारला मिळालेली आहे. त्यामुळे मला खरं तर वाटलं तर पहिल्या दिवसापासून इतकं काम करतील की घामच काढतील आमचा, पण दीड महिना झाला काहीच काम चाललं नाहीये. त्याच्यामुळे मलाही काळजी वाटायला लागली आता, अरे बाबा आता कसं व्हायचं. एकच माणूस काम करतोय तर सरकारमध्ये मुख्यमंत्री, बाकी कोणी दिसतच नाही कुठे, ते एकटेच गाडा ओढतायत पुऱ्या राज्याचा आता. पण एवढं मोठं मॅन्डेट दिल्यावर माझी अपेक्षा होती की या सरकारमध्ये निवडून आलेल्या प्रत्येक व्यक्तीने फार जोमाने काम करावं आणि लवकरात लवकर इलेक्शन घ्यावं. आता बघूया फेब्रुवारीमध्ये पुन्हा एकदा कोर्टात केस आहे, ती जर मार्गी लागली तर माझी विनंती राहील महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना की आपण लवकरात लवकर जिल्हा परिषद, कॉर्पोरेशन, पंचायत समिती या इलेक्शन घ्याव्या. कारण आज खरंच सर्वसामान्य मायबाप जनतेची प्रचंड अडचण होते. सगळीकडे काय स्मिताताई नाहीये ना आपलं असं दाम्पत्य आहे सुधीर भाऊ आणि त्यांच्यासारखं जे चोवीस तास आपल्यासाठी आहे. ही परिस्थिती सगळीकडे नाहीये. हे आपलं भाग्य की हे दोघं आपल्या भागात आहेत, आपल्या हक्काचे आहेत आणि चोवीस तास आपल्यासाठी अवेलेबल असतात.
पण त्यांच्या प्रयत्नातून आपला सगळ्यात मोठा प्रश्न इथे जो ट्रॅफिकचा आहे तो फुलला फुलाची पाकळी, त्याच्यात थोडासा दिलासा आपल्याला मिळणार आहे. इथे यायच्या आधी मी नॅशनल हायवेचा संपूर्ण रिव्ह्यू घेऊन आलेले आहे. आपला नऱ्याच्या इथला जो ब्रिज आहे आणि तुम्ही जो म्हणला की ते आपल्याला भुंकर चौकाने भुयारी मार्ग मोठे करायचे, तोही प्रस्ताव मागच्याच महिन्यामध्ये जेव्हा पार्लमेंटचं सेशन होतं त्याच्यात माननीय गडकरी साहेब आणि गडकरी साहेबांचे मी जाहीर आभार मानते. जरी मी विरोधातली असले तरी गडकरी साहेबांकडे कधीही काम घेतलं तरी ते पक्षपात करत नाही. ते म्हणतात तुम्ही लोकप्रतिनिधी आहात, तुम्ही निवडून आलेला आहात, तुमची कामं झालीच पाहिजे. त्यामुळे त्यांच्या प्रयत्नातून, मदतीतून, या सगळ्यांच्या त्यांनी जो दिलेला माझा फीडबॅक आहे या सगळ्यांच्या प्रयत्नातून, मदतीतून, सहकार्यातून आम्ही त्यांना अनेक डिझाईन्स दिलेले आहेत, त्याचा प्रस्ताव गेलेला आहे, काही त्यांनी अप्रूव्हही केलेले आहेत. त्यामुळे पुढच्या वर्षात, दीड वर्षात जर ही कामं वेळेत पूर्ण झाली तर आपल्याला बऱ्यापैकी ट्रॅफिकला दिलासा मिळू शकतो. त्याचा पाठपुरावा आम्ही सगळे मिळून करतोय. नऱ्याची सगळी टीम आज आवर्जून इथे उपस्थित आहेत. दीपक, तुम्हीही मगाचपासून म्हणताय की रस्ते मोठे केले पाहिजेत, नाही केले तरी सर्व्हिस रोड मध्येही सुधारणा केली पाहिजे. त्याच्यात पुणा म्युनिसिपल कॉर्पोरेशन मध्ये सहा तारखेला भुंकरताई, आम्ही सगळेच आज, सुप्रियाताई, सगळे जे इथे आज उपस्थित आहेत, आम्ही सगळे जाणार आहोत. सुधीर भाऊंनी काही महत्वाचे मुद्दे मांडलेले, त्याचं सगळं प्रेझेंटेशन आणि प्रश्न आम्ही सहा तारखेला पुन्हा एकदा पुणा म्युनिसिपल कॉर्पोरेशनला भेटायला जाणार आहोत. तर जे जे मुद्दे सुधीर भाऊंनी आणि ताईंनी मांडले त्याचा पाठपुरावा सहा तारखेला करू आणि त्याच्यानंतर कॉर्पोरेशन काय म्हणतंय ही माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू. मी पुन्हा एकदा स्मिताताई आणि सुधीर भाऊंचे मनपूर्वक आभार मानते की त्या दोघांनी म्हणजे कुठलीही अपेक्षा न ठेवता तीन वर्ष सातत्याने जे काम केलंय त्याला खरंच आपण सगळे मिळून मानाचा मुजरा करूया. पुन्हा एकदा नवीन वर्षाचे सावित्रीबाई फुले जयंती, त्या सगळ्या ज्या आपल्या संस्कारांच्या गोष्टी आहेत त्या जपूया, एकत्र मिळून महाराष्ट्राचा आणि आपल्या भागांचा सर्वांगीण विकास करूया. आपण आज आलात, माझं अतिशय प्रेमाने स्वागत केलं, याबद्दल मनपूर्वक आभार मानते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आघाडी, रामकृष्ण हरी.
आज या ठिकाणी दोन कोटी पन्नास लाखांच्या भूमिपूजनाचा समारंभ.